श्री स्वामी समर्थ. आजचे राशी भविष्य पंधरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस. नमस्कार मित्रांनो, amrutvani या चॅनेलवर तुमचे स्वागत आहे. आज कोणाच्या नातेसंबंधात मधुरता येईल, कोणाला लाभदायक संधी मिळतील, आज नवा उत्साह आणि नवी संधी मिळेल का? आजचा दिवस बारा राशींसाठी काय घेऊन येत आहे? आज कोणत्या राशींना मिळणार यशाची साथ? ग्रहांची चाल तुमच्या नशिबावर कोणता परिणाम करेल? चला तर मग सविस्तर जाणून घेऊ आजचे राशी भविष्य. व्हिडिओमध्ये पुढे जाण्याआधी कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहा. स्वामी तुमच्या सर्व इच्छा पूर्ण करतील. मेष, कामातील चिकाटी सोडू नका. घरगुती जबाबदारी व्यवस्थित पार पाडाल. खोट्या गोष्टींचा आधार घेणे टाळा. जुन्या विचारांना चिकटून राहू नका. स्वभावात काहीसा तिरकसपणा येऊ शकतो. अचानक धनलाभ संभवतो. मानसिक ताणतणावापासून दूर राहावे. निष्कारण येणारी उदासी टाळावी. पत्नीला कामात सहकार्य करावे. मोठ्या लोकांच्या ओळखीचा फायदा होईल. वृषभ, जोडीदाराचे मत ग्राह्य मानावे लागेल. नवीन ओळख वाढवताना सावध राहा. नोकरीत सहकाऱ्यांकडून मदतीची अपेक्षा ठेवू नका. घाई गडबडीत निर्णय घेऊ नका. आनंदात वाढ होईल. प्रयत्नातून नवीन दिशा ठरवाल. तरुणांशी मैत्री वाढेल. आत्मविश्वासाने यश मिळवता येईल. जोडीदाराच्या मताचा आदर करावा. डोकेदुखीचा त्रास जाणवेल. अनावश्यक खर्च टाळा. मिथुन, वाहनवेगावर मर्यादा घालावी. संयम सोडून वागू नका. आपल्या स्वभावाचा लोक गैरफायदा घेऊ शकतात. मनातील इच्छा पूर्ण होईल. खाण्यापिण्याची पथ्ये पाळावीत. अधिक ऊर्जेने कामे कराल. मनाची चंचलता दूर करावी. नातेवाईकांचा गैरसमज दूर करावा लागेल. तडकाफडकी कोणती कृती करू नका. योग्य तर्क वापरावा लागेल. नामस्मरण करणे हिताचे ठरेल. कर्क, भावंडांची मदत घेता येईल. जबाबदारी झटकून चालणार नाही. अधिकारी वर्गाशी ताळमेळ साधावा. जोडीदाराच्या प्रेमळ सौख्यात भर पडेल. घरातील कामात गुंग होऊन जाल. चुकीच्या संगतीपासून दूर राहावे. स्वतःवर ठाम विश्वास ठेवावा. आपले मत ठामपणे मांडाल. योग्य परीक्षणावर भर द्या. कामातील महत्त्वाच्या बाबी जाणून घ्या.
सिंह, बोलताना संयम व समजूतदारपणा ठेवावा लागेल. आळस झटकून कामाला लागावे. फायदेशीर गोष्टींकडे लक्ष द्या. स्त्री सौख्याचा लाभ होईल. कौटुंबिक खर्चात वाढ संभवते. आपल्या मताबद्दल आग्रही राहाल. बऱ्याच दिवसांनी जवळचे मित्र भेटतील. वरिष्ठांचा विरोध सहन करावा लागेल. तुमच्या ज्ञानात भर पडेल. बोलण्यात गोडवा ठेवावा. कन्या, आपल्या मर्जीप्रमाणेच वागाल. निसर्ग सौंदर्याचे आकर्षण निर्माण होईल. आवडते पदार्थ खाण्याची इच्छा प्रबळ होईल. गुंतवणुकीबाबत विचारपूर्वक निर्णय घ्यावेत. कामात स्थैर्य ठेवणे गरजेचे आहे. इतरांवर फार विसंबून राहू नका. हातातील कामात गांभीर्याने लक्ष घाला. उगाच नसत्या फंदात पडू नका. जवळच्या माणसांशी वाद टाळावेत. दिवस चांगला जाईल. तूळ, वेळ जपून वापरावा. स्वकष्टावर अधिक भर द्यावा. घरात टापटिपीबाबत दक्ष राहाल. प्रेम प्रकरणाला बहर येईल. निसर्ग सौंदर्याचा अनुभव घ्याल. प्रवासात सामानाची काळजी घ्यावी. ज्येष्ठ बंधूंचा सल्ला घ्यावा. रागावर नियंत्रण ठेवावे. भूतकाळातील गोष्टींची जाणीव जागृत ठेवाल. पोटाच्या तक्रारी जाणवतील. व्यवहार करताना सावधगिरी बाळगा. वृश्चिक, मागचा पुढचा विचार न करता खर्च करू नका. मनातील शंकेचे निरसन करावे. हातातील कलेचे कौतुक केले जाईल. काही गोष्टी नवीन आत्मसात करू शकाल. सुखद घटना घडतील. कौटुंबिक जबाबदाऱ्या पार पाडाल. आपल्या अपेक्षित प्रेम लाभेल. घरातील ज्येष्ठ मंडळींची काळजी घ्यावी. प्रवासात कसलाही हलगर्जीपणा करू नका. जुगाराची आवड जोपासाल. धनु, वरिष्ठ तुमच्या कामाचे कौतुक करतील. विवाहविषयक बोलणी पुढे सरकतील. उत्साहवर्धक घटना घडतील. कौटुंबिक वातावरण आनंदी राहील. मित्रांकडून भेटवस्तू मिळू शकते. कोणाशीही वाटाघाटी करताना सावधानता बाळगा. नोकरांना चलाखीने वागावे लागेल. प्रकृती स्वास्थ्य उत्तम राहील. काही परिवर्तन घडून येईल. व्यावसायिकांना नवीन संधी चालून येईल. मकर, नवीन ओळखी जनसंपर्कात भर टाकतील. आर्थिक स्थितीत सुधारणा होईल. जोडीदाराची साथ लाभेल. भागीदाराशी संयमाने वागावे लागेल. संमिश्र घटनांचा दिवस. ज्येष्ठांचा सल्ला उपयुक्त ठरेल. धार्मिक कामात सहभाग घ्याल. जोडीदाराशी मतभेदाचे प्रसंग येऊ शकतात. नोकरीत सहकाऱ्यांकडून मदतीची अपेक्षा ठेवू नका. घाई गडबडीत निर्णय घेऊ नका. कुंभ, आपले मत व्यवस्थितपणे पटवून द्या. जोखीम सावधगिरीने उचलावी. व्यवसायात धाडस करताना सावध राहावे. भाग्यावर विसंबून राहू नका. भागीदारीतून चांगला लाभ मिळवाल. जोडीदाराच्या प्रेमसौख्यात वाढ होईल. मित्रांची नाराजी ओढवून घेऊ नका. नवीन तंत्र शिकून घ्यावे. जुनी गुंतवणूक लाभदायक ठरेल. लढाऊ वृत्ती आणि चिकाटी वाढू शकते. मीन, दिवसाची सुरुवात आनंदी होईल. अडचणीतून मार्ग निघेल. सर्व गोष्टी मनासारख्या घडून येतील. मनातील इच्छेला अधिक बळ मिळेल. स्वतःचे मत स्वतंत्रपणे मांडावे. त्वचेचे त्रास जाणवू शकतात. घरातील सदस्यांसोबत संबंध अधिक बळकट होतील. तुमच्या पराक्रमात वाढ होईल. स्वतःविषयीच्या चुकीच्या कल्पना मनात ठेवू नका. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.